शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज ऑक्टोबर आणि उद्या नऊ ऑक्टोबरला या दोन दिवसात कुठे पाऊस पडणार सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज आठ ऑक्टोबर रोजी राज्यातील सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, हिंगोली या भागात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस एकदम मोजक्या भागात राहील. यानंतर नऊ ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर दरम्यान राज्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात सर्वाधिक जोर पावसाचा हा राहणार आहे. काही ठिकाणी नदी नाले वाहतील असा देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र या कालावधीत राज्यातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात पावसाचे प्रमाण फारसं कमी राहण्याची शक्यता आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये दहा ऑक्टोबरपर्यंत पावसाचे प्रमाण कमी राहील आणि दहा ऑक्टोबरनंतर पावसाचा जोर वाढणार असा आपला हे प्राथमिक अंदाज आहे. तर असेच नवनवीन डिटेल अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.